कॉम स्कोर नुसार आता e-sakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी e-sakal.com ला नक्की भेट द्या वाघ्या कुत्रा ही एक दंतकथा आहे ही दंतकथेचा इतिहास के गेला आहे मोठ्या thi एक कवीकन है राम गणेश गडकरी आणि रायचंद्यास के तो सुन ते केले अर्पण ह्या वाघ्या कुत्र्याला वाघ्या कुत्रा किती स्वामिनिष्ठ होता मुका असून सुद्धा कसे गुण असतात गुण असतात ते दाखवण्याचा त्यांचा एक माहित नाही की ही एक कवी कल्पना इतिहास म्हणून इतिहास उभं तयार होईल त्यावेळेच्या लोकांना काय वाटलं मला समजत नाही आहे मग ते होळकरांनी मदत केली एक पाच हजार रुपयाची हो त्या समितीला पण होळकरांनी मदत केली आहे म्हणून त्यांच्या मेलेल्या कुत्र्याच मारक व्हावं अशी इच्छा त्यांनी असं जे काय सांगितलं जातं हे सुद्धा मला पटत नाही हे प्रचलेलं एक लिजंड आहे काय कारण त्यांना तसं करायचं काही कारण आहे कारण शिवछत्रपती विषयी कित्येक संस्थानांना आदर होता खुद्द प्रिन्स ऑफ वेल्स आले ते ना शाहू महाराजांच्या काळामध्ये तिथ्याला तेव्हा संस्थानिक विशेषतः कोल्हापूर इंदोर वगैरे लोकांचा ब्रिटिशांचे चांगले संबंध होते तेव्हा ब्रिटिशांना घाबरण्याचं काही कारण नव्हतं तेव्हा ही एक अनैतिहासिक गोष्ट आहे लोकांना असं वाटत की इतिहासाला धरून बसणारी गोष्ट शेजारी उभी आहे ती काढून टाकावी आंदोलन केलं काढून ते दलित फेकून होता महाराष्ट्र शासन बसवला माझं जे काम आहे शासनाने केलं पुढचं एक काम असं आहे की तो खरा एका कोटा आहे ठरवू कोटा जर निघाला असं तर ते बाजूला केला पाहिजे पण तेवढं धाडस महाराष्ट्र सरकार दाखवत नाही त्याबद्दल मला शंका आहे संभाजराज संभाजराजेनी मूळ आता असं आहे बरोबर आहे त्यांचं काही त्यांनी काय त्याच्यामध्ये राजकारण केलंय के असं मला वाटतं अजिबात नाही कुठेही सांगायच गोष्ट म्हणजे त्या काळातली साधनं साधनं म्हणजे सोर्सेस म्हणजे ज्याच्यावर इतिहास आधारित असतो ती कागदपत्र पखरी साधनं म्हणतात समकालीन साधनामध्ये काय उत्तरकालीन पखरीमध्ये काय त्या काळामध्ये लिहिलेल्या इतिहासामध्ये काय कुठंच वाघ्या कुत्रा नाही आहे कारण वाघ्या कुत्रा अस्तित्वातच नव्हता अस्तित्वात नसणारा कुत्रा येईल कसा तिथं काय सरकारने जास्तीत जास्त लवकर करावं पेंडिंग ठेवणे कारण हा सतत खदखदणारा हा विषय आहे आणखीन काही दिवसांनी परतवर आपल्याकडे काय पेंडिंग ठेवण्याची फार हे असते अशा प्रकारची वादग्रस्त गोष्ट असेल तर ती पेंडिंग ठेवायची सोडवण्याचा जा प्रयत्न झाला पाहिजे